आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवीन आयकर कायदा 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहे. संसदेनं संमत केलेलं हे विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या मंजुरीनंतर कायद्यात रूपांतरित झालंय. त्यानंतर ते राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलंय. दरम्यान ऑनलाईन गेमिंगचा प्रसार आणि नियमन विधेयक 2025ला राष्ट्रपतींनी काल मंजुरी दिली. देशभरात आज दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्यात येतोय. 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रयान 3 या मोहिमेअंतर्गत विक्रम लँडरच्या माध्यमातून प्रज्ञान रोव्हरचं चंद्रावर यशस्वी अवतरण केल्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आर्यभट ते गगनयान, प्राचीन ज्ञान ते अनंत शक्यता हा या वर्षीच्या राष्ट्रीय अंतराळ दिनाचा विषय आहे. नागपूरच्या रमण सायन्स सेंटर इथं देखील अंतराळ दिन विशेष कार्यक्रम आयोजण्यात आलाय. शेतकऱ्यांना तातडीनं मार्गदर्शन मिळावं यासाठी किसान कॉल सेंटर सुरू करण्याची सूचना राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली आहे. ते काल पुण्यात कृषी विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून सर्व योजना राबवण्याचे स्पष्ट निर्देश भरणे यांनी बैठकीत दिले. बैलपोळ्याचा सण काल सर्वत्र उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढून पूजा करण्यात आली. घरोघरी त्यांना पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. दरम्यान नागपूर इथं तान्हा पोळ्यानिमित्त 144 वर्षांची परंपरा असलेली काळी आणि पिवळी मारबत बडगा मिरवणूक काढण्यात आली आहे. मोठी पिवळी मारबत जागनाथ बुधवारी इथून निघून गोळीबार चौक मार्गे मस्कासात या चौकातून नेहरू पुतळा इथं येईल. या ठिकाणीच नेहरू पुतळ्यालगत असणारी काळी मारबत नेहरू पुतळा चौकात पोहोचेल. तसंच लहान पिवळी मारबत सुद्धा गोळीबार चौकातून मस्कासात मार्गे नेहरू पुतळा चौक इथं येईल. मोठी पिवळी मारबत आणि काळी मारबत यांची नेहरू पुतळा चौक इथं भेट झाल्यानंतर तिन्ही मारबत शहीद चौकात येतील. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अमरावती रोड नागपूर इथल्या राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण आणि उपयोजना संस्था NBSS and LUP यांचा 49वा स्थापना दिन साजरा करण्यात येत आहे. ब्युरोचे संचालक डॉ. NG Patil यांनी सांगितलं की नागपूर इथल्या WCLचे अध्यक्ष सहव्यवस्थापकीय संचालक जयप्रकाश द्विवेदी या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेकचे कुलगुरू आचार्य प्रोफेसर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचं आज एका रस्ते अपघातात निधन झाल्याचं वृत्त आहे. उत्तर प्रदेशातील महूघाट इथं अपघात झाली असल्याची प्राथमिक माहिती असून ड्रायव्हर गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.